काल अचानक माहेरी गेले होते आणि तुमच्यासोबत शेअरही केला तो व्हिडिओ, पण कालचा व्हिडिओ भरपूर मोठा होत होता आणि म्हणून मग दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. काल कोंबड्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो पिल्लांचा जाऊन नक्की चॅनलवरती बघा. आणि त्या शेतापासून हे एक दीड किलोमीटर अंतर वरती माळावरती शेवग्याची शेती आहे आणि हे माझ्या भावाने घेतलेलं नवीन रान आहे वर्षापूर्वी किंवा एक दीड वर्षापूर्वी, तिथं पण शेवगाच लावलेला आहे. आणि इथं बघा या चौघांचा खूप धिंगाणा मस्ती चालली होती. तसं तर या माळावरच्या शेतामध्ये जाऊन मला वाटतंय मला चार पाच वर्ष झाले असतील, कधी जाणंच होत नाही. या दोघींची शाळा वगैरे या बापातून घरीच जायचं आणि घरूनच माघारी यायचं असं होऊन जातं. खालच्या शेतातला व्लॉग एकदा दोनदा मी वर्षापूर्वी टाकला होता, परंतु या शेतात काही मला माळावरच्या येणंच झालं नव्हतं. मग मस्त अशा इथून ना घरी गेल्यानंतर भाजी करण्यासाठी आम्ही थोड्याशा शेंगा वगैरे तोडून घेतल्या आणि तसं तर आता थोडासा माल तोडून काल विकायला दिला होता.
हा माहिती आहे. ही नाही हा ही मोठी आहे उलट.
ओके.
अशा गाब्यावाल्या घ्यायच्या, बी नाही दिसला पाहिजे तिचा, हाय का नाही?
होय.
हा हा चल की
दिसलं.
बसू का इथे मांडी घालून? बघा कसलं मस्त वाटतंय इथं, हराळी भरपूर उगवली.
तसं तर येत
सस येते ते आता काय मग सस्याला राखाने यावं लागलं संध्याकाळी रानात तिकडं आपल्याला.
संध्याकाळी
आणि बघा ह्या झाडाला कसल्या भारी शेंगा लागले ते, दिसते का मी तुम्हाला सगळ्यांना शेवग्या शेंगात?
संध्याकाळी
मस्त वाटतंय बघा एकदम भारी. ही वेल कशाच आहे का? कडवंची काय नाही ना? नाही ना.
ह्यातलं छान घ्यायचं का?
आणि आम्ही अशी सगळी झाडात फिरतोय, म्हणजे छोटी छोटी झाडातले, मोठे मोठे नाही, पण जुनी बाग आहे ना अश्विनी ही?
होय ग. बघायची का तुम्हाला?
शिरायला शिरायला
बारा वर्ष जुनी बाग आहे ही शेवग्याची.
शेतात गेल्यानंतर वेळ कसा गेला हे काही समजलंच नाही. त्याच्याबरोबर ना असं दंगा मस्ती सुद्धा चालू होती आणि छोटा भावाचा मुलगा आणि मोठा भाऊ यांची सारखी अशी दंगा मस्ती सुरूच असते. तो खूप लाड करतो त्याचा आणि खरं तर तो आमच्या घरात
भरपूर लागल्या आहे का नाही?
या वर्षी काय
गेल्या
सगळ्यात लहान आहे.
झालंय
वर्षीच्या मानाने जरा ह्या वर्षी पीक कमी आहे यार. काय भानगड झाली?
ह्या वर्षी काय झालंय, आपल्या सोलापूर जिल्ह्याला साडेतीनशे ते चारशे मिलीमीटर पाऊस पडतो, पण आपल्याला ह्या वर्षी नऊशे मिलीमीटर पाऊस पडलाय.
हा म्हणजे जास्तच झालं पाणी.
पाऊस लय चालल्यामुळे जमिनीतलं नंतर सगळं खाली निघून गेलं, त्याच्यामुळे सेटिंग झालं नाही, त्यामुळे माल ह्या वर्षी कमी आहे.
अरे अरे अरे, आणि फुलं पण सुकली तिला जरा.
म्हणजे आता या बघ इकडे. म्हणजे असं आता हे सेटिंग निघायला लागलं, हे असं सेटिंग निघायला लागलं आता.
म्हणजे ही नवीन शेंगा आले ते, ती आता ना अशा येते त्या.
हा हा ही आहे तर परत असं असं वाकडं कोंबडं होते त्याचं आणि परत खाली सुटते त्या, खाली सुटते, असा विषय आहे.
हा खाली सुटते ते, बरोबर आहे.
सगळं फ्लॉवर
जाऊ दे काय एखादं वर्ष असं एखादं वर्ष तसं. होय सगळं काय
नाही नाही ह्या वर्षी पण चांगलं. आता एक परवा दिवशी
हा एवढ्याला पण दर किती आहे की आता?
सहाशे किलो माल निघाला ह्या दोन एकरात, दीडशे रुपयांनी दिला सहाशे की
हा सहाशे किलो.
माल
ह्यांच्यावर ध्यान ठेवावं लागतंय इथनं पुढं, पड
साठ न तीस नव्वद हजाराचा माल झाला.
पट्टी ती समागावं लागतो इथनं पुढं.
हे तुझंच आहे सगळं, तू काय टेन्शन घेते का?
मस्त फुल लागली ती, काय का नाही? कसलं भारी दिसतंय.
किसना म्हणते मला ते.
एवढं तू
किती एक राहिलो.
लिंबोळी बो कसली बोर आहेत काय माहिती.
खाली पडला मा बोर लागा उघडलं ना. इथं पडलं, इथं इथं पडलं.
काका ह्याला कसली बोर म्हणते?
छोटी बोर.
काय काय रानटी बर रानटी.
आई
अगं बाई, ही काय शेवग्याचंच बुळ होऊन पडलंय.
शेवग्याचं
अजून मला नाही बोलायचं.
त्या बोरीला बोर नाही.
चिटी बोर बारकी बारकी ती.
पिकलं.
हम्म
आंबट आहे ती काय?
मग काय, किती वर्ष झाले ह्याला?
त्याला तिसरं वर्ष आहे.
ते तिसरा.
तिसरं वर्ष आहे. ह्याला चांगला माल लागलाय अजून.
नाही अजून.
हा
काय नाही, आता हे गेल्या वर्षी असं.
बघितलं की मी ते आता बार काय काय रे.
आता हे बसला, आता मला बसू द्या आता.
आता बस ए, धरा सगळे मिळून त्याला. लांबले ते अश्विन चांगले शेंगा.
लांबले ते हिरवेगार शेंगा.
हा
दे भाऊ का इकडं समोर.
हा
त्या झाडाला ना.
चला आई
अगं चांगलं होत पण काढायला आलाय अश्विनी. हे काय, हे चांगलं आहे ते अगं शेंगा. लाल फील नाही ते, आहे का नाही?
लाल एक सुद्धा शेंगा म्हणजे असं बदल्यात निघतच नाही.
डाग बिग नाही, वाकडी तिकडी पिकडी काय नाही.
हम्म हम्म.
चांगलं लागले. ह्याच्या नाही ते आले अजून काढा. हे का बारके? अहो केवढी शेंग आहे ती. तोडू का?
थोडं वर वर पण आहे, वर पण काढू वर.
हे बघ केवढी लांबते, लई मोठी.
दे भाऊ तिथं मोहरी काकडी आहे, खायला लय चांगले.
बघू.
हे बघ अगं ना म्हणता पडशील.
त्यांनी बी काल.
माझी आवडती काकडी आहे बघा ही. प्रत्येका म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या काकडी भेटतेत ना. ही फेवरेट काकडी आहे. तुमची फेवरेट काकडी कोणती आहे मला सांगा. रानातली अशी तोडून खायची म्हणजे काय मज्जा भारीच असते हा.
आता तुम्ही म्हणाल धुतली, पण ही ऑर्गेनिक काकडी आहे.
हम्म. मस्त, काय भारी लागते म्हणून सांगू तुम्हाला.
आणि ते का मामा आला आणि इकडं मामी आमच्यासाठी काकड्या शोधती.
हा.
काका इकडे खायला चालू केलं.